Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी ऐश्वर्या. संध्या लाईफमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात अत्याचाराच्या घटनेमध्ये वाढ होताना दिसत आहे. पोलीस भरतीचे आमिष दाखवून एका तरुणीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी २३ वर्षीय तरुणीने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. राजू पंधारे असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रत्येक जिल्ह्यात एक जिल्हा सैनिक कल्याण विभाग अशी संस्था चालवली जाते. या नोंदणीकृत संस्थेत राजू पंधारे हा क्लर्क म्हणून काम करत होता. या ठिकाणी तरुणी पोलीस भरतीच्या तयारीसाठी जात होती. गेल्या ४ वर्षापूर्वी पीडित तरुणी आणि आरोपीची ओळख झाली होती. त्याने तरुणीला पोलीस दलात भरती करण्याचे आमिष दाखवले होते. पोलीस भरतीच्या आमिषाने त्याने तरुणीवर वारंवार बलात्कार केला. पोलीस भरतीबाबत विचारणा केली असता त्याने तरुणीला जीवे मारण्याची धमकी देऊन मारहाण केली. आरोपीच्या त्रासामुळे घाबरलेल्या तरुणीने पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक प्रियांका गोरे करत आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.